तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मोताळा येथील सहकार विद्या मंदिरमध्ये 15 मे रोजी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अभिजित देशमुख तर प्रमुख अतिथी भागवत घिवे, बुलढाणा अर्बन मोताळा शाखाधिकारी कृष्णा पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी अमृता वणारे, अथर्व नारखेडे, मंजिरी घिवे, सोमेश जुनारे, रेणुका चव्हाण, सार्थक नारखेडे तसेच सृष्टी कोल्हे यांच्यासह शाळेतील इतर गुणवंत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ तसेच पुस्तके भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पालक तसेच शाळेचे शिक्षक व कर्मचारी वृंद प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
आमच्या माध्यमिक विद्यालयाचा निकाल हा 100% लागलेला आहे. या 100% निकालाची उत्कृष्ट परंपरा गेल्या 7 वर्षापासून इथे आम्ही कायम ठेवलेली आहे. या पूर्ण यशाचं श्रेय मी हे आमचे मॅनेजमेंटचे सर्वेसर्वा, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा श्री राधेश्यामजी चांडक उर्फ भाईजी, तसेच आमचे नियुक्त झालेले अध्यक्ष श्री डॉक्टर सुकेशजी झवर सर व आमच्या आदरणीय कोमलताई झवर मॅडम यांना देतो. आणि शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांनीसुद्धा या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी खूप मेहनत घेतली, तर त्यांनासुद्धा हे श्रेय जातं. तसेच हे आजच्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या श्रेय हे त्यांचे पालक, जे पालक आहे, आईवडील आहेत त्यांचे, त्यांनासुद्धा मी द्यायला हे श्रेय खूप हे करतो. आणि आपल्या शाळेमध्ये यावर्षी एकूण 99 विद्यार्थी होते. त्या 99 विद्यार्थीपैकी 90%पेक्षा जास्त गुण घेणारे एकूण 44 विद्यार्थी आहेत. तसेच 80%पेक्षा जास्त गुण घेणारे हे एकूण 33 विद्यार्थी आहेत. 75%पेक्षा जास्त गुण घेणारे एकूण 12 विद्यार्थी आहेत आणि बाकी 60 विद्यार्थी हे सॉरी 60% गुण जास्त घेऊन विद्यार्थी 10 विद्यार्थी आहेत. तर असे टोटल सर्व 99च्या 99 विद्यार्थी आमच्या आपल्या शाळेमधून उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यांनी खूप चांगले गुण संपादन केलेले आहेत. विशेष सांगायचं म्हणजे यावर्षी एकूण 3 विद्यार्थ्यांना गणित या विषयामध्ये 100पैकी 100 मार्क मिळालेले आहेत. त्यातले अथर्व नारखेडे, सोमेश जुनारे आणि सार्थक नारखेडे या 3 जणांचं मी विशेष कौतुक करेल, कारण हे 100पैकी 100 गुण घ्यायला खूप मेहनत लागते, ती त्यांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं त्यांना परिश्रमाचं त्यांना फळ मिळालेलं आहे. तर या मोताळा विभागामध्ये मला नाही वाटत कुणाला 100पैकी 100 गणित विषयात गुण मिळालेले असतील. तसेच 5 विद्यार्थ्यांना हे सायन्समध्ये 99 गुण मिळालेले आहेत. तर या विद्यार्थ्यांचे नाव आहेत मंजिरी घिवे, रेणुका चव्हाण, सृष्टी कोल्हे आणि प्रणव नारखेडे आणि वेदांत गाडवे ह्या 5 विद्यार्थ्यांना 99 सायन्स या विषयात 99 मार्क मिळालेले, त्यांचंसुद्धा मी विशेष कौतुक करेल. तसेच अमृता वनारे ह्या विद्यार्थिनीला यावर्षी 97.80 गुण मिळून ह्या विद्यार्थिनीने शाळेमधून पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तिलासुद्धा सामाजिक विज्ञान या विषयामध्ये 99 गुण मिळालेले आहेत. तसेच अथर्व नारखेडे हा 96.80 गुण घेऊन द्वितीय आलेला आहे. मंजिरी घिवे आणि सोमेश जुनारे हे दोन विद्यार्थी 96% गुण घेऊन तिसऱ्या क्रमांकावर आलेले आहेत. तसेच रेणुका चव्हाण, सार्थक नारखेडे, सृष्टी कोल्हे, प्रणव नारखेडे आणि वेदांत गाढवे, विवेक गोंड, प्राची खर्चे, प्रथमेश प्राची खर्चे हे सर्व विद्यार्थी 95% पेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आणि या विद्यार्थ्यांचा या शाळेच्या निकालामध्ये खूप मोठा वाटा आहे. या पूर्ण शाळेच्या निकालाच्या यशाबद्दल मी शाळेचे जे मॅनेजमेंट आमच्या पाठीशी नेहमी उभं राहतं त्यांना पूर्ण मी हे श्रेय देतो. आदरणीय भाईजी, आदरणीय आमचे डॉक्टर सुकेशजी झवर सर आणि आदरणीय कोमलताई झवर मॅडम यांना सर्व हे श्रेय जातं. तसेच ज्या आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी जे आम्हाला मेहनत घेतलेली आहे त्या शिक्षकांनासुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांचेसुद्धा खूप अभिनंदन करतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. पुढेही तुम्ही असेच शाळेचं नाव व तुमच्या आईवडिलांचं नाव उंचावर उंच करसाल अशी आशा बाळगतो.